So hello guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं परत एकदा दुपारी स्वागत आहे. आता वाजलेत दोन सव्वा दोन झालेत ऑलमोस्ट. आणि काय नाही, आज ऑफ आहे ॲज युजल, तुम्हाला माहितीच आहे ऑफच्या दिवशीच आपला फुल व्लॉग येतो. तर झोपले होते सकाळपासून, लोळती आहे, म्हणजे अशी झोप अशी तर काही लागलीच नाही. रोजचं रुटीन आहे पाच वाजता उठायचं, सो त्या टाईमला जाग येते, तेव्हापासून जागीच आहे. पण असंच लोळती आहे, कुठे जायचा प्लॅन नाही बनला. लल्लीचा सकाळी कॉल आलेला, ती बोलत होती की जाऊयात पी सी एम सीमध्ये, पण इच्छा होत होती जायची, पण कंटाळा पण आलेला. सो म्हटलं जाऊ द्या आज आरामच करू. पण आराम केलेला कुठं फ्रेंड्सला बघतोय का. तर चंदू सरांना काय माहिती कसं काय कळलं की आमचं ऑफ आहे दोघींचा एकाच दिवशी. सो त्यांनी कॉन्टॅक्ट केला लल्लीसोबत आणि नंतर माझ्यासोबत. तर आमचा आता मूवी प्लॅन झाला आहे आणि चंदू सर आम्हाला मूवीला घेऊन चाललेत. सो आता लल्ली जेवण वगैरे करते अजून घरी, तिची नेहमीची भळभळ आहे, ती लेट येते मूवीला, कधीच ऑन टाईम नसते. पण मला स्टार्ट चुकवायचा नाही आहे मूवीचा, माहीत नाही मला कोणता मूवी आहे काय ते, सरप्राईज आहे. सो मी चालले आता चंदू सरांच्या शॉपला, तिथे अक्की पण असेल, आपण त्यालाही भेटू आणि नंतर ना तिकडनं मग मूवीसाठी निघू. So stay tune. तर लल्लीची भळभळ बघा गाईज, नेहमीप्रमाणे हिची गाडी नाही चालू होती, हिच्यासारखीच हिची गाडी बंद पडती.
कधी चालू आहे, कधी बंद आहे.
आम्ही पिक्चरला चाललोय, तीनचा शो आहे आमचा आणि हिच्यामुळे लेट होणार आहे आम्हाला.
ढकलत आण, ढकलत आण पुढं.
मला एक तर बसता येत नाही परत गाडीवरती, मी नाही उतरणार. शायनिंग मारत आणि गॉगल बिगल लावून. पापा की परी,
इथं लाव.
तुझी गाडी तर सारखीच आहे लल्ले, स्लो.
काय माहिती यार काय झालं, पावसाने भिजत ना माझी गाडी.
हा राहू दे, शेड बांधायला लागल आता मग शायनिंग.
चालू आहे का?
हा आपलेच पप्पा सेला
हा लाव. ये बट, पाऊस यायला लागला.
झालं का मॅडम? भांडे बिंडे घास. अशा पद्धतीने फायनली आम्ही कसं बसं का होईना पण थिएटरपाशी पोहोचलो. पूर्ण मूवी स्टार्ट झालाय, सगळे सगळे आतमध्ये गेलेत, फक्त आम्ही आता लेट आहे. आणि आता हे पाठीमागं प्रिंट काढायला चाललेत आणि हे एकमेव पर्सन आहे आमची वाट बघत बसले तिथे. हॅलो, कसे आहेत तुम्ही? बरे का? ब्लॉग मध्ये आहे का आमच्या?
आमची वाट बघते ते, आम्ही कधी येतोय मूवी बघायला.
आमची वाट बघतात ते. सुट्टी आज. इकडं महाराज, कसली मजा हो काम करून. इथं महाराजांची छान अशी फ्रेम बनवली आहे.
इथं पप- तुम्ही येत नाही आमच्यासोबत. इकडं सगळा विषय, इकडे चंदू सर. चला पळा, चला, बाय बाय.
चला चला चला. ओ माझी इच्छा.
तर ही जी क्लिप आहे ही खूप जास्त फनी मोमेंट होती, पण ती थोडीशी पर्सनल पण आहे. मी इथे व्हॉइस म्हणजे इतका डेंजर लेवलचं उचका उचकी चाललेली ना, त्यामुळे मी ते नाही टाकू शकत, थोडीशी प्रायव्हसी मेंटेन करण्यासाठी. पण खूप इथे फनी गोष्ट घडलेली आणि खाली बसून बसून हसत होते, तर एक आठवण म्हणून मी ही क्लिप फक्त इथे ॲड केली आहे. आणि इथे जुरासिक वर्ल्ड हा पिक्चर आम्ही पाहिलेला आणि पिक्चर वगैरे संपल्यानंतर ना घरी जायला निघालो. लिंब फाट्यावरती हा नजारा खूप सुंदर आणि बघण्यासारखा आहे म्हणून तो एक शूट केला. आणि नंतर न कापीचायला जाऊन थोडंसं खाल्लं वगैरे आम्ही. त्यानंतर न अक्कीला बनवलेलं कॅमेरामन आणि आम्ही थोड्याशा रील वगैरे शूट केल्या, गप्पा टप्पा केल्या, काही फ्रेंड्सला व्हिडिओ कॉल वगैरे केले, त्यांच्याशी बोलणं वगैरे केलं आणि बरीच मस्ती केली इथे. पण तो आमचा मी टाईम होता, तिथे कोणी शूट करायला नव्हता ॲक्च्युली मला, त्यामुळे तिथे काही शूट झालं नाही. सो आम्ही इकडे खूप सारी मज्जा मस्ती केली, ते बघायला नाही भेटलं कारण आतमध्ये म्युझिक होतं म्हणून. आता अक्कीची सुट्टी झाली आहे, त्यांनी पण आम्हाला जॉईन केलं, बऱ्यापैकी फोटो वगैरे काढलेत आम्ही. आणि आता निघणार आम्ही, लल्लीची गाडी लावली आहे हायवेला, ती घेणार आणि नंतर ना घरी जाणार. इकडे आहे लल्ली.
सोबतच गाडी कळली मला. पेट्रोल घेऊन येणार.
कहाणी में ट्विस्ट है गाइस, लल्ली की गाडी का पेट्रोल खतम. आता आम्हाला पेट्रोल आणावं लागणार, बॉटल बिटलची व्यवस्था झाली आहे.
येऊ का मी सोबत का तू जाऊन येतो? तुझी गाडी घेऊन जाऊ का?
हे दोघं जातील पेट्रोल घेऊन येतील, तोपर्यंत आपण जाऊ मस्तपैकी अमृततुल्यमध्ये चहा पिऊ. ते लोक येतील पेट्रोल घेऊन, तोपर्यंत मी चहा पिते. डोकं जाम दुखायला लागलंय, खूप मस्ती केली आहे, तर चहा एन्जॉय करते मी. झालं असं होतं की लल्ली तिच्या तिच्या घरी गेली आणि अक्की मला सोडायला त्याच्या गाडीवरून तळेगावमध्ये येत होत्या. तेवढ्यात लल्लीचा अर्ध्या रस्त्यात फोन आला की गाडीतलं पेट्रोल संपलंय म्हणून आम्ही रिटर्न तिला गेलो तिच्याकडं. आणि पुढचा सीन तुम्ही पाहिलाच. आणि ह्या पिक्चरचं बोलायचं झालं तर असे पिक्चर बघायला बाहेर पडत जा, कारण की थिएटरमध्ये जास्त गर्दी नव्हती म्हणून वाईट वाटलं. इथंपर्यंत ब्लॉग पाहिला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून जा अँड कीप स्माईल.